नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्टो, लक्ष द्या. जिथं जगातला सर्वात मोठा चित्रपट क्षेत्रातला पुरस्कार दिल्या जाते असं Los Angeles नावाचं एक शहर आहे, कॅलिफोर्निया नावाच्या अमेरिके या देशात, कॅलिफोर्निया नावाच्या राज्यात. आणि त्या लॉस एंजेलिसले हॉलिवूड नावाची, जसं आपल्या इथं तुम्ही जर गेले तर रामोजी फिल्म सिटी आहे हैदराबादले, तसं लॉस एंजेलिसले हॉलिवूडचे, म्हणजे जेवढे तुम्ही हॉलिवूडचे पिक्चर पाहता त्याची शूटिंग आणि मोठा स्टुडिओ आहे आणि जगातला सगळ्यात मोठा चित्रपट क्षेत्रातला पुरस्कार तिथून वितरित करण्यात येते. पण या शहरात एवढी भयंकर आग लागली 7 जानेवारी 2025ले का ती आग 5 दिवस झाले अमेरिकन सरकारचे, अमेरिकन आर्मीचे, अमेरिकन नेव्हीचे सगळेच्या सगळे 1,500-2,000 विमानं आग विझवण्याचं काम करून राहिले, पण आग काही आटोक्यात येऊन नाही राहिली. एवढी आग भयंकर कशी लागली का आजूबाजूचं जंगल लॉस एंजलिसच्या आणि त्याच्यानंतर शहरात सुद्धा आग घुसली, तर बिल्डिंगाच्या बिल्डिंगा पेटून टाकल्या, घराच्या घरं पेटले, लोकायले घरं टाकून गाड्या घेऊन उठून पळा लागलं शहर सोडून. अशी का आपत आली, का लॉस एंजलिसमध्ये एवढी भयंकर आग लागली, याची कारणं का, याच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. जवळपास 20 ते 22 हजार एकराचा एरिया या आगीनं कॅप्चर केला. 6-7 वेगवेगळ्या जंगलाले आग लागल्या आणि प्रॉपरली ही आग अशा ठिकाणी लागली जिथं मानवी वस्ती भयंकर जास्त आहे. मग आता ही आग लागण्यामागचं कारण का, अचानक एवढी आग काऊन पेटली? आग लागणं हे Los Angeles या शहरासाठी नवीन नाही. याच्या आजूबाजूले कॅलिफोर्नियात प्रचंड आग लागत राहते, कारण तिथं आताचा जो पिरियड आहे तर हा पिरियड ड्राय झोन म्हणून असतो. आर्द्रतेचं प्रमाण प्रचंड जास्त असते, उष्णता वाढलेली असते आणि आताच्या कंडिशनले गवत पूर्ण सुकलेलं असते, पण नेहमीच आगी लागतात. पण यावर्षीची आग इतकी भयंकर का याच्यात 11 लोक मेलेसुद्धा, कदाचित हा आकडा जास्त असू शकते, अजूनही आग विझलेली नाही. ही आग एवढी भयंकर आहे का हे तुम्ही पाहू शकता का हे आग लागल्यानंतर आणि आग हे विझल्यानंतर हॉलिवूडचे खूप मोठाले ॲक्टरचे घरसुद्धा त्याच लॉस एंजलिसला हॉलिवूडच्या बाजूला पॅरेडाईज सिटी म्हणून आहे तिथे आहे. आपलेही प्रियंका चोपडा, जॉन अब्राहिम, ठीक आहे, सलमान खान अशा अनेक लोकांचे, सनी लिओन याचे घरं बिरं तिथं आहे. हॉलिवूडच्या लोकांचे तर आहे, त्याचा विषयच नाही आहे. आणि त्या सिटीला आग लागली आणि ते सारे लोक उठून पळाले. हे सगळे लॉस एंजलिसचा अगोदरचा फोटो आहे आणि त्याच्यानंतर ह्या पेटलेलं. कुठं आहे सर Los Angeles? तर Los Angeles हे ठीक आहे. हे भाऊ, हे अमेरिका देश होय. या अमेरिका देशाच्या, ठीक आहे, अमेरिका देशाच्या पश्चिम, हे भाऊ, पश्चिम बाजूला इथं आहे सन फ्रान्सिस्को. ठीक आहे. या बाजूले Los Angeles आहे. इकडून प्रचंड वेगाने समुद्रावरून वारे येऊन राहिले होते. त्या वाऱ्याचा ताशी वेग 130 ते 140 किलोमीटर एवढा होता. त्याच्यात हे जंगलाले आग लागली. ते जंगलाले लागलेली आग बंदीच्या बंदी त्या हवेनं पुन्हा आगीनं, ठीक आहे, आकराळ विक्राळ रूप धारण केलं, सीधी शहरात घुसली. आता इथं जेवढी ऊन पडते तेवढीच कडक थंडी पडते. एवढी कडक थंडी पडते का त्या थंडीपासून वाचण्यासाठी लोक विपुल प्रमाणात, ठीक आहे, प्रचंड प्रमाणात जंगल आहे आणि ते जंगल असल्यामुळे तिथं लाकडं प्रचंड प्रमाणात भेटते आणि लाकूड हे उष्णतेचं म्हणजे थंडी आतमध्ये येऊ देत नाही, म्हणून अनेक लोकांचे घरं लाकडानं फर्निचरनं बनलेले आहे. आणि हे आग जंगलाले लागली आजूबाजूच्या मानवी वस्तीच्या, पण ते वाऱ्यानं जेव्हा शहरात आली तर घरानं आग पेटली आणि घरं हे पूर्णतः लाकडाचे असल्यामुळे पक्क शहरच्या शहरं आणि घरच्या घरं आणि कॉलन्याच्या कॉलन्या उद्ध्वस्त झाल्या. ठीक आहे. त्या एवढ्या झाल्या का तुम्ही हे आग लागल्यानंतरचे फोटो जर पाहिले ते पहा, हे विमानं आग विझून राहिले, पण विमानानं हे आग नाही विझत. ठीक आहे. आणि याच्यात मानवानं जो, ठीक आहे, जंगली भागात हस्तक्षेप केला, त्याच्यानंतर आता जे प्रचंड हवामान बदल होऊन राहिलं त्याचाही हा परिणाम असू शकते असं काही सायंटिस्ट लोकांचं म्हणणं आहे. पण आग नेहमीच लागते. इथं फायर वेदर डे नावाचा एक कन्सेप्ट आहे कॅलिफोर्नियात, जिथं आग लागली सॅन फ्रान्सिस्को आणि त्याच्यानंतर आपल्या इथं Los Angeles. आता तिथं फायर वेदर डे काय सर? तर एक कालावधी असतो, ठीक आहे, 10-12 दिवसाचा. जसं आपल्या इकडं उन्हाळ्यामध्ये 9 जोर म्हणजे 9 दिवस असते, प्रचंड टेम्परेचर असते 47-48. आपल्या इकडं उन्हाळ्यामध्ये आगी लागतात, ठीक आहे, पण त्या आगी आपण आटोक्यात आणतो. आपल्या इथं नेहमीच आग लागते, तर आपल्याला माहीत आहे का ह्या आगीची चाऊल मोडली पाहिजे. आग अशी चालली तर एक दोन वावर समोरून आपण नांगरून घेतो किंवा ते बंद त्याची जे गवताची लगट आहे ते लगट कापून टाकतो, म्हणजे ते गवत काढून टाकतो, म्हणजे आग समोर जात नाही. असा आगीचा साधा फॉर्म्युला आहे. पण इथं हवाच एवढी वेगानं होती का त्या हवेनं बंदी आग हा सपाट्यानं समोर नेली. शहरच्या शहर अख्खं उद्ध्वस्त, डोळ्यात देखत उद्ध्वस्त झालं. लोक हतबल होते, काही करू शकले नाही. आणि जेवढी फायर मॅनेजमेंट टीम होती ती अपयशी ठरली. त्यानं सरळ सांगितलं का हे हवा जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आगीले आटोक्यात आणता येत नाही आणि आमच्यापाशी एवढे विपुल साधनं नाही आहे का आम्ही हे लागलेली आग विझू शकू, असं तिथचे जे लॉस एंजलिसचा जो फायर ब्रिगेडचा हेड होता त्यानंही सांगितलं. मग आता 160 किलोमीटर जर वेगानं वारे वाहत आहे तर एवढं भयंकर, ठीक आहे, आग पेटणं स्वाभाविक आहे. हे पहिलंच शहर आहे, हे असं Los Angeles दिसत होतं आणि त्याच्यानंतर आग लागून असं उद्ध्वस्त झालेलं शहर तुम्ही पाहू शकता. तर तिथं काय झालं का ते फायर वेदर डेचा जो कालावधी आहे, जो काही 8 दिवसाचा राहत होता, तो आता जास्त दिवसाचा वाढला. त्याला कारण सायंटिस्ट सांगत आहे, हवामान तज्ज्ञ सांगत आहे का जे हवामान बदल होऊन राहिलं त्या हवामान बदलाचे हे विपरीत परिणाम आहे. त्याची आत्ताच अझरबैजान नावाच्या देशात दरवर्षी डिसेंबर महिन्यामध्ये वर्ल्ड, ठीक आहे, एन्व्हायरमेंट कॉन्फरन्स म्हणजे जागतिक तापमानवाढीवर, क्लायमेट चेंजवर एक परिषद भरते, त्याला कोप म्हणते, कॉन्फरन्स ऑफ the parties. त्याची अझरबैजान बाकू इथं यावर्षीची बैठक झाली आणि तिथं नेहमीच हवामान बदलावर चर्चा होते. तर ही जी भयंकर लागलेली आग आहे, अशीच आग, ठीक आहे, अशीच आग 2-3 वर्षाच्या पहिले म्हणजे कोरोनानंतर ॲमेझॉनच्या जंगलाला लागली होती ब्राझीलमध्ये. ठीक आहे, ह्या आगी लागल्या नाही पाहिजे. जंगल संपदा ही आपल्याला ऑक्सिजन देते आणि जगाचं फुफ्फुस म्हणून ॲमेझॉनचं जंगल ओळखलं जाते, तिथंही अशीच आग लागली होती. भारतातही लागतात. आता आमच्या इथे ऑक्सिजन पार्कला आग लागली होती, काही असे सिगारेट पिणारे जातात, ठीक आहे, आणि सिगारेट तशीच पेटती फेकून देते, म्हणजे तिथं ऑक्सिजन पार्कवर जायचं असे कारभारी पोट्टे राहते. आता अशा आगी का लागतात की एखाद्या वेळेस वरून वायर गेला हाय टेन्शन तारचा, त्याच्यातून स्पार्क झालं, गवतावर पडलं, आग लागते. ठीक आहे, तर असे अनेक आगीचे कारणं असू शकते. पण तिथं या फायर वेदर डेमध्ये टेम्परेचर वाढलेलं असते, वातावरणातलं आर्द्रतेचं प्रमाण प्रचंड कमी झालेलं असते आणि उष्ण वारे, ठीक आहे, वाहायला लागतात. त्याच्यामुळे, ठीक आहे, ही आग अजून जोरानं पसरली आणि पुरा या, ठीक आहे, आगीनं सत्यानाश करून ठेवला. लॉस एंजलिससाठी हे जी मी माहिती सांगितली, ही माहिती, हे जे आगीचे कारणं आहे, हे आगीचे कारणं तुम्हाला समजले पाहिजे त्यासाठी सांगितले. असं आपल्या इकडंसुद्धा होते. म्हणून आपण जंगलाला आग लागली तर काही आदिवासी समाज, गावातले लोक पैसाचे पानं तोडतात आणि त्यांना आग विझवतात. ठीक आहे, आग तशीच विझवता येते, पण इथं 160 किलोमीटर, 150 किलोमीटर ताशी वेगानं हवा वाहत होती, त्यानं हे आकराळ विकराळ रूप आगीनं धारण केलं आणि पुऱ्या शहराचा, लॉस एंजलिसचा सत्यानाश केला. याच लॉस एंजलिसमध्ये 2028चं ऑलिम्पिक या शहरात होणार आहे, तिथंही आग लागली. त्याच्यानंतर ऑस्कर पुरस्कार इथून दरवर्षी वितरित करण्यात येते. ही आग लागल्यामुळे ऑस्करचं नामांकनसुद्धा समोर ढकलण्यात आलं आहे. म्हणजे तुम्ही विचार करा किती भयंकर आग लागली असन आणि, ठीक आहे, पुरं शहरच्या शहर हे उद्ध्वस्त झालं. हे पहा Los Angeles, ठीक आहे.
पूर लागलेली आग आहे. ठीक आहे. तर या आगीत तुम्ही बघू शकता, हे स्क्रीनशॉट घेतलेले आहे मी अनेक ठिकाणचे, वेगवेगळ्या ठिकाणचे, आणि हे तुम्हाला स्क्रीनशॉट घेऊन हे व्हिडिओवर दाखवत आहे. तर अशी आग कुठंच लागू नये. निसर्गाचं संतुलन राखलं पाहिजे. आपल्यासारख्या लोकांनी झाडावर प्रेम केलं पाहिजे. या जगात आपण ज्या ऑक्सिजनमुळे जगत आहे, अन्न नाही भेटलं आपल्याला तर आपण एक महिना सर्वाईव्ह करू शकतो. पाणी नाही भेटलं तर 8 दिवस जगू शकतो, 10 दिवस जगू शकतो. पण ऑक्सिजन का आपल्याला 2 नाही तर 3 मिनिट नाही भेटलं तर आपण लगेच मरतो. म्हणून कमीत कमी प्रदूषण केलं पाहिजे. या पृथ्वीवर जे नैसर्गिक साधनसंपत्ती आहे त्याचा योग्य वापर केला पाहिजे. मग ते पाणी असो किंवा जमीन असो किंवा अजून काही वृक्षसंपदा असो, याचा अतिवापर करणे घातक आहे. त्याच्यानंतर झाडाची कटाई करणं, झाड कापणे, जंगल संपवणे हे सुद्धा आपल्या उरावर येऊ शकते. कारण आपल्याला शेवटी झाडच ऑक्सिजन देतात. या जगात कोणतीही मशीन नाही जे ऑक्सिजन तयार करण. मग सर, ते ऑक्सिजन तयार करायच्या मशीन आहे, ते ऑक्सिजन नाही तयार करत, वातावरणातलंच ऑक्सिजन घेते आणि सिलेंडरमध्ये पॅक करते. ठीक आहे. जगात ऑक्सिजन बनवायची मशीन नाही, म्हणून निसर्ग वाचला पाहिजे. निसर्गावर प्रेम करा. निसर्ग जगला तर आपण जगू. धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.